झोपत न उठल्या उठल्या पहाटचं आपलं एकच काम आहे, मॉर्निंग वॉक इन माय स्वतःचं वावर. वावर आहे तर पावर आहे असंच म्हणतात ना राव. चला चला आपण पायी पायी चालूया आणि तुम्हाला सगळी झाडं आलेली दाखवतो. अहो ते पावटं पडला पडला बिचारा, त्याला तिथं कॉम फुटलेला होता. असली छोटी छोटी इटुकली पिटुकली झाडं आलेली आणि त्याला फुलं फुलं पण आलेली होती. आमच्या मोगऱ्याच्या झाडाला पहिल्यांदाच फुलं आलं बघा. आणि पप्पांनी काय केलंय, मोगऱ्याचं परत जास्वंदाचं आणि गुलाबी जास्वंद तिन्ही झाडं एकत्रच लावले. ते बिचारा आता कसं उमलतंय काय माहीत. मखमलीला पण छान छान कळी आलेली होती. आमच्या चिकूच्या झाडाला पण इटुकली पिटुकली पानं आलेली होती. आणि आमचे जास हे जे काय हो चिनी गुलाबाची तर बातच वेगळी, बारा महिने फुललेला असतो बघा आमचा चिनी गुलाब. आंब्याच्या झाडावर तर असं दवबिंदू आणि पाण्याचं टिपकं टिपकं साठलेलं होतं ना, लय भारी खेळायला वाटत होतं. पण ते माकोड्या काकोड्या शेरड्या मागच्या वेळेला चरायला आल्या ना, आमच्या वावरात घुसल्या आणि ते फणसाच्या झाडाचा शेंदाच तोडला हो, म्हणून आम्ही त्याला काटं लावून ठेवले. हे हातभर मोठं लाल फुल आलेलं, ह्याला काय म्हणतात माहीत नाही, पण काय पण म्हणा वातावरण लय भारी झालेलं होतं. पण पाऊस चिरी चिरी पडत होता राव.